महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचाऱ्यांची जी कृती समिती आहे, या समिती अंतर्गत अंगणवाडीच्या लाडक्या बहिणी या मंत्रालयाच्या दारात हजर झालेल्या आहेत. आज 21 ऑगस्ट रोजी मानधनवाढीसाठी आझाद मैदानावर खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या KM information या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण अंगणवाडीचा जो संप आहे तो संप कशासाठी आहे आणि का त्यांनी संप केलेला आहे आणि केव्हापासून हा संप चालू आहे याच्याबद्दल सर्व सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर आपल्या KM information या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या KM information या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट आणि नवनवीन जाहिरातीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. तर अंगणवाडीच्या लाडक्या बहिणी या मंत्रालयाच्या दारात हजर झालेल्या आहेत. आज 21 ऑगस्ट रोजी मानधनवाढीसाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आणलेल्या लाडकी बहीण योजनेचा उदो उदो सुरू असताना, म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा मोठ्या प्रमाणात गाजावाजा होत असताना अनेक वर्षापासून अगदी थोड्याशा मानधनावर काम करणारे अंगणवाडी कर्मचारी या पुन्हा एकदा आंदोलन करण्याचे तयारीतच आहे आणि त्यांनी आंदोलन आपलं हे सुरू केलेलं आहे. आणि आज अंगणवाडी कर्मचारी 21 ऑगस्ट रोजी मंत्रालयावर मोर्चा घेऊन जाणार आहे. तर एकीकडे लाडकी बहीण योजनेद्वारे सरकार स्वतःची पाठ थोपटून घेत आहे, तर दुसरीकडे ज्या अंगणवाडी सेविकाकडे अंगणवाडी सेविकांचे जे प्रश्न आहेत त्याच्याकडे ते दुर्लक्ष करत आहे. तर अंगणवाडी सेविकांचे अनेक प्रश्न असे प्रलंबित आहेत, म्हणजेच की सरकारने मागे ठेवलेले आहेत. या सर्व मागण्यासाठी आणि मानधनवाढीसाठी आज 21 ऑगस्ट रोजी मंत्रालयावर भव्य भव्य म्हणजेच मोठ्या प्रमाणात मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती महाराष्ट्राचे अध्यक्ष यांनी दिलेली आहे. तर महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचारी आपल्या मागण्यांसाठी गेल्या अनेक महिन्यांपासून संघर्ष करीत आहेत. बघा, 15 जुलैपासून कर्मचाऱ्यांचं असहकार आंदोलन हे अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने सुरू केले गेलेले आहे आणि या आंदोलनामुळे अंगणवाडी कर्मचारी यांनी शासकीय बैठका, अहवाला देणे इत्यादी सर्वच कामावर बहिष्कार टाकलेला आहे आणि 12 ऑगस्टपासून मुंबईला आझाद मैदानावर कृती समितीच्या वतीने त्यांचं धरणे आंदोलन सुरू आहे. तर अंगणवाडी सेविकांच्या कष्टाची जाणीव शासनाला नाही आहे, कारण की अंगणवाडी सेविकांचे खूप काही असे प्रश्न आहेत, त्यांना मानधनवाढ हे खूप कमी आहे, तर त्यांनी मानधनवाढ मिळावे यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत, तरीही सरकार यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. तर बघा, सरकारने हे कबूल केलेले आहे, मात्र ते ग्रॅज्युएटी देण्याचे टाळत आहे. यामुळे अंगणवाडीच्या कर्मचाऱ्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात असंतोष आहे. मानधन वाढ मिळावी, दरमहा पेन्शन मिळावी, ग्रॅज्युएटी मिळावी, लाभार्थ्यांना मिळणाऱ्या आहाराच्या रकमेत वाढ व्हावी, जेणेकरून लाभार्थ्यांना चांगल्या उच्च दर्जाचा आहार भेटेल. तर या सर्व मागण्यांसाठी कृती समितीने 21 ऑगस्ट रोजी मुंबई येथे हा मोर्चा आयोजित केलेला आहे आणि आपण पाहू शकतो की 12 ऑगस्टपासून यांचा हा मोर्चा सुरूच आहे, म्हणजे यांचं असहकार आंदोलन हे सुरू आहे, तरी सरकार याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. तर एकूणच सरकारने अंगणवाडी सेविकांची लवकरात लवकर दखल घेऊन त्यांचं मानधन वाढ करावे व त्यांचे जे काही प्रश्न असतील ते सोडवावे. तर अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी आपल्या KM information या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.